आज आपण पाहूयात भरली वांगी कशी बनवायची ते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लसूण, आलं, कडीपत्ता, काळा मसाला, गोडा मसाला, मोहरी, मीठ, हळद, जिरे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि वांगी. आता मी त्याचा मसाला बनवून घेतलेला आहे, तो वांग्यांमध्ये भरणार आहे. वांगीमधून चिरायचे आहेत, त्याचे 4 भाग करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये हा मसाला छान भरून घ्यायचा आहे. ही भरली वांगी भाकरीसोबत खूप छान लागतात. कडीपत्ता आपण वरून फोडणीमध्ये घातला तर तो आपण काढून टाकतो, तर तो ह्या मसाल्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्याने एक वेगळी चव येते, छान चव येते. तर व्यवस्थित चारी वांगी भरून घेतलेली आहेत, झालेली आहेत भरून. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवूयात. आता ते तापलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहेत. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये आता जिरे घालायचे आहेत. अगदी छान लागते ही भरली वांगी, सर्वांना खूप आवडते. हळद घालायची आहे 1 चमचा आणि ती भरलेली वांगी त्याच्यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व आपण 5 मिनिट झाकून ठेवूयात. अगदी पटकन शिजतात वांगी. आता ते हलवून घेऊयात दोन्ही बाजूनी. आता त्याच्यामध्ये जो मगाशी मसाला बनवला होता ते उरलेला आहे तो सगळा घालायचा आहे. पाणी घालायचं आहे थोडं शिजायसाठी. प्रत्येकाची भरली वांगी करायची पद्धत वेगळी असते, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. आता उकळू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे. छान उकळी आलेली आहे. तयार आहेत आपली भरली वांगी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.